नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था या संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या महाकाव्य स्पर्धेमध्ये मी गुलाब वेर्णेकर गोव्याहून माझी शेतकऱ्याची व्यथा ही कविता सादर करत आहे. शेतकऱ्याची व्यथा. आला पाऊस भरून, ढग दाटले नभात, वारा वाहतो जोरात, लख्ख उजेड घनात. आला पाऊस भरून, ढग दाटले नभात, वारा वाहतो जोरात, लख्ख उजेड घनात. तहानला शेतमळा, भेगा पडल्या भुईस. तहानला शेतमळा, भेगा पडल्या भुईस. वारं सुटलं सुटलं, आत्ता येईल पाऊस. जाऊ मिळून दोघही पेरणी करू शेतात. जाऊ मिळून दोघही पेरणी करू शेतात. धरू हातात नांगर, पीक येईल जोमात. लग्न मुलीचं ठरवू, घेऊ कापड पोरास. लग्न मुलीचं ठरवू, घेऊ कापड पोरास. फेडू कर्जाचा डोंगर, कौल नवीन घरास. कौल नवीन घरास. स्वप्ने फुलली डोळ्यात, स्वप्ने फुलली डोळ्यात. नांगरला शेतमळा तरी आभाळ कोरडे, मनी चिंतेच्याच ज्वाळा. नांगरला शेतमळा तरी आभाळ कोरडे, मनी चिंतेच्याच ज्वाळा. वाली कुणी दिसेना, काय करावे सुचेना. कर्ज घेतले बियाण्यासाठी, सावकार लागला पाठी. कर्ज घेतले बियाण्यासाठी, सावकार लागला पाठी. सरकार दरबारी गाजते ही व्यथा. सरकार दरबारी गाजते ही व्यथा. न्यायाविण भरड तू स्वतः. न्यायाविण भरड तू स्वतः. कृषी प्रधान म्हणती देशाला. कृषी प्रधान म्हणती देशाला. फास बळीच्या गळ्याला, फास बळीच्या गळ्याला. धन्यवाद.